कृष्ण हरी. उद्या दोन तारखेला अ, अहमदनगर शहरामध्ये निवृत्तीनाथ पालखीचं स्व- आगमन उद्या होणार आहे आणि नगरमध्ये ठिकठिकाणी त्याचं स्वागत केलं जातं आणि स्वागत करत संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यानमध्ये मार्केटच्या गेटपर्यंत ती प- पालखी येते आणि तिथून पुढं जिल्हा हमाल पंचायत असेल, मार्केट कमिटी असतील, आमचे व्यापारी बंधू असतील, सर्व हमाल बांधव सर्वजण एकत्र मिळून आपण त्या पालखीचं स्वागत मार्केटच्या गेटपासून तर मंदिरापर्यंत आपण त्यांना पालखीला आपण घेऊन येतो इथं आणि तिथं स्वागत करतो. आणि त्याच्यानंतर अ, ज्या गोष्टी असतात अ, त्यांना आल्यानंतर उद्या एकादशी असल्यामुळं आपण त्यांना खजूर, खिचडी, केळी वाटप असं अ, त्यांना करत असतो. आणि दुसऱ्या दिवशी परत त्यांना सकाळी नाश्ता अ, नाश्त्याची सोय केली जाते, दुपारी जेवणाची सोय केली जाते आणि जाताना परतीच्या टायमाला सुद्धा त्यांना अ, नाश्ता, चहा, अ, पोहे असं हमाल पंचायतच्या वर- वतीने सालाबादप्रमाणे आपण दरवर्षी अ, त्यांची व्यवस्था करत असतो. आणि त्याच्यामध्ये मग मेडिकल सुविधा असतील आणि प्रशासन सुद्धा याच्यात गेल्या दोन वर्षापासून अ, या प- पालखी सोहळ्यामध्ये लक्ष देते आणि त्यांचं सुद्धा आम्हाला महापालिका असेल, अ, जिल्हा प्रशासन असेल, त्याचं सुद्धा आम्हाला खूप मोठं अ, मौल्याचं सहकार्य मिळतं. आणि स- अजून एक म्हणजे मार्केट कमिटीचं सुद्धा आम्हाला याच्यात खूप मोठं योगदान अ, असतं. आता इथं साधारण दरवर्षी आम्हाला जे पत्र येतं, पंचेचाळीस हजार लोकांची दिंडी येणार आहे, त्याच्यात उपदिंड्या सुद्धा असतात. तर बरेचशा नगरमध्ये काही दिंड्या, उपदिंड्या प्रत्येक ठिकाणी सालाबादप्रमाणे ज्या त्या ठिकाणी ब्रोड गल्ली असेल, भोसले आखाडा असेल, प्रत्येक ठिकाणी अशा दिंड्याचं स्वागत केलं जातं. त्यांना त्या तिथं अ, महाप्रसाद दिला जातो. आणि राहिलेल्या जेवढ्या दिंड्या असतील पंचवीस तीस हजार लोकांचं, ते जिल्हा हमाल पंचायत अ, त्यांना सगळे सुविधा करते. आणि इथं महाराजांना सुद्धा आपल्या हमाल पंचायतमध्ये सर्व आमचं जेवढं अ, जागा आहे उपलब्ध, ती सगळी जागा त्यांच्यासाठी आपण अ, राहण्यासाठी त्यांना उपलब्ध करून देतो. आणि मंडपाची पण मोठी सोय केलेली आहे. त्याच्यात मार्केट कमिटीने सुद्धा आम्हाला खूप मोठं मोलाचं सहकार्य केलेलं आहे. आणि मंडपामध्ये झोपण्याची व्यवस्था, त्यांना टॉयलेटचे प्रशासन करतं आणि समाधी सोहळ्याचा कार्यक्रम सुद्धा तिथं होत असतो आणि जेवणाची सुद्धा जसं व्यवस्था मंडपामध्ये होत असते.